सुनीता चंद्रकांत धनुरिया चारीधाम करून आल्यामुळं आज हा भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी त्यांना महादेव प्रसन्न हो आणि उद्याचा प्रसाद छान पद्धतीनं करून शिवा देता. तर सुनीता धनुरे, काका बिरादर आणि नंदाताई पांढरे, जरा शिव्या खाल्लं की बरं वाटतंय. हे तिघी मिळून चारधाम, काशी, रामेश्वर हे सगळं काही करून आलेले आहेत. म्हणून त्या निमित्तानं हे मानव जन्मामध्ये येऊन ज्याला चारधाम म्हणा, देव धर्म म्हणा करणं हे नशिबात असलं तरच मिळतंय. जरा शांत बसा गं, नशिबात असणाऱ्याला मिळतंय, है की नाही? हा, म्हणून त्यांनी करून आले. आपल्याला इथंच हे काशी आणि रामेश्वर प्रसन्न हो, आपण भजन रूपातून त्यांना इथं बोलवलेलं आहे. म्हणून माणसाला जे काही भेटत असतं, मानवाच्या जन्मात आल्यावर काय काय करायचं असतं, कशा कशाचा हिशोब द्यायचा असतं, ते एक छोटंसं मी आपल्याला मानवाचा जन्म मिळाल्यानंतर आपण काय करायला पाहिजे छोटंसं गीत म्हणणार आहे. आयुष्य लाभला कसा, जीवन जगला कसा. जीवन हे कुणीही जगतंय. मानव हे जन्मल्यानंतर मोठं होणार, लग्न होणार, त्याचे सगळे व्यवहार करणारच आहे. परंतु त्याच्यामध्ये आणि देवधर्म करण्यामध्ये काहीतरी आपल्याला कुठला तरी लळा लागला पाहिजे. जसं आपल्याला कोणत्या तरी एखादी वस्तूचा लळा लागतो, साड्या घ्यायच्या घ्यायचे, कुठं तर जायचं आहे जायचं आहे मग, परंतु भजनामध्ये गुंगणं, भजनामध्ये नामस्मरण करणं, कोणतंही भजन असू द्या. म्हणून हे मानवाचा जन्म देवानं पाठवलाय. मानवा भजन कधी करणार हे सुद्धा abhang आहे. म्हणून आयुष्य लाभला कसा, जीवन जगला कसा, मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. आयुष्य लाभला कसा, जीवन जगला कसा, आयुष्य लाभला जीवन जगला कसा, मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. बालपणी तो सर्वांनी लाडविला, मला पित्यान तुला रे घडविला, माता पिताने तुला रे घडविला. वेळ खेळा तासा मजत गेला कसा, वेळ खेळा तासा मजत गेला कसा, मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. आयुष्य लाभला कसा, जीवन जगला आयुष्य लाभला कसा, जीवन जगला कसा. मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला. लहानपणी सगळ्यांनी मला लाड केले. मी लहान होतो, बालपणी लाड केले आणि माता पितानी मला घडविले आणि खऱ्या परमेश्वराला विसरून गेलो. आई वडिलांनी जन्म देतेत म्हणून आपण आई वडिलांना किती वेळेस पतीच्या घरी जाताना बिलगू बिलगू रडते, परंतु खरा देव आपल्याला जन्म दिलेला त्याची आठवण घ्यायला, आठवण करायला आपल्याला वेळ नाही. म्हणून देव आपल्याला विचारायला लागलेला आहे की बाबा आयुष्य जगला कसा, जीवन जगला कसा, आयुष्य लाभला कसा, जीवन जगला कसा. मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. मानव जन्माचा भोग सांग मानव जन्माचा. जवानीचा तो जोरांगी बाळावला, मनामध्ये येईल तसा तू वागला, मनामध्ये येईल तसा तू वागला. उधळून जवानी नाही तू राहिले भान, उधळून जवानी नाही रे तुला भान. कळले जेव्हा तुला गेली वेळ निघून, कळली जेव्हा तू गेली निघून. वेळ खेळा तसा मजत गेला कसा, वेळ खेळा तसा मजत गेला कसा. मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. मानव जन्माचा भोग सांग मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग. देह झाला तो जर्जर वृद्धपणी, देह झाला तो जर्जर वृद्धपणी. मने दातारा माकड खेळावणी, मने दातारा माकड खेळावणी. काठीचा आधार केला खोली ही आंधरी, केली काठीचा आधार खोली ही आंधरी. कसे जगणे ते आले बघा घुबडा परी, कसे जगणे ते आले बघा घुबडा परी. दास लक्ष्मण म्हणे कर्म भोग असा, दास लक्ष्मण म्हणे कर्म भोग असा. मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा.
भोग सांग भोगला कसा, मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा. आयुष्य लाभला असा जीवन जगला कसा, आयुष्य लाभला असा जीवन जगला कसा. मानव जन्माचा मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा, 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 मानव जन्माचा भोग सांग भोगला कसा.